आज दिनांक 17/11/2025 नगराध्यक्ष नामांकन अर्ज भरण्यास शिवसेना एकनाथ शिंदे गुट यांचं शक्ती प्रदर्शन. उपस्थित असलेल्या शिवसैनिकांना आमदार श्री नरेंद्र भोंडेकर व डॉक्टर अश्विनीताई भोंडेकर यांचे मार्गदर्शन. यामध्ये भावी 35 नगरसेवक व जिल्हा प्रमुख अनिल गायधने, संजय कुंभलकर यांनी उपस्थिती दर्शवली.
एकदा काय भंडारा शहराचा विकास झाला तेव्हा मात्र मी राजीनामा नक्कीच देईन. या ठिकाणी आणि डॉक्टर गुरुजन सुद्धा अनेक अनेक सगळ्या
शिलेदार म्हणून तुम्ही झालेले आहे. तुम्ही हेच विकासाचे रक्षक म्हणून तुम्ही उभे आहे आणि म्हणून ही लढाई तुमच्या खांद्यावर आहे. एकीकडे विकास आहे आणि दुसरीकडे विकास विरोधक आहे. काही दिवसापूर्वी मी बघितलं की आता आपले जे काही